नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
अण्णा औताडे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटना आणि या संघटनेचे सर्वेसर्वा माननीय सलीम गवंडी साहेब यांच्या अथक प्रयत्नातून, प्रचंड मेहनतीतून, कष्टातून आज तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. तर मी पहिल्यांदा सलीम भाईंना मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो तालुक्यातल्या लोकांच्या वतीनं. आणि त्यांनी भाषणात पण सांगितलं, मी काही निवडणुकीला उभा राहणार नाही, तरी पण ते तालुक्यामध्ये काम करतायत. म्हणजे त्यांना निस्वार्थपणे तुमची सेवा करायची आहे. तुम्हाला राज्य सरकारच्या योजना काय आहेत त्या माहीत नाहीत, बऱ्यापैकी आपल्या लोकांना काय माहीत नसतं, काय चाललंय, सरकारनं काय निर्णय घेतले, सरकार आमच्यासाठी काय करतं. तर असं कुणीतरी पुढं आलं पाहिजे, त्यांनी आपल्याला योजना समजावून सांगितल्या पाहिजेत. आता सलीम भाई आणि त्यांची टीम जर तुमच्याकडे आली नसती तर तुम्हाला कळालं असतं का एक बांधकाम कामगारांचं महामंडळ आहे आणि त्याच्याकडे करोडो रुपये पडून आहेत, हे त्यांनी आल्यानंतरच कळलं ना. आणि ते तुमच्याकडे सगळ्या गावागावात येत आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. माझी आणि त्यांची मैत्री झाल्यापासून ते कामगारांच्या शिवाय दुसरं कामच माझ्याकडे घेऊन येत नाहीत की हे कामगारांचं काम आहे, ह्या या अधिकाऱ्याला फोन करा, ह्या या मंत्र्यांना फोन करा. तिकडं मंत्रालयात आमदार कमी आणि सलीमभाई जास्त मला मंत्रालयात दिसतात. हे बऱ्याच वेळा त्यांची भेट झाली. अशा या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय डॉक्टर आरळी साहेब, माननीय संजय अण्णा अवताडे साहेब, माननीय संजय तेली साहेब, माननीय प्रभाकर जाधव साहेब, आपल्या जत शहरातील एकदम जुने अभियंते माननीय शिंदे साहेब, माननीय विक्रम ताड नगरसेवक, माननीय किरण मामा, व्यासपीठावरती सगळे अभियंते आहेत की ज्यांचा इथं यथोचित सन्मान आपल्या सगळ्या टीमच्या वतीनं केला आहे. संजय अण्णा तेली आहेत आणि तुम्ही सगळेजण, मी कार्यक्रमाला खूप वेळा, पत्रकार मित्र पण आहे तिथं, कार्यक्रमाला खूप वेळा इथं आलो, पण एवढा जिवंत कार्यक्रम सारख्या टाळ्या सारख्या टाळ्या सारख्या टाळ्या ह्याच कार्यक्रमात वाजलेले मी बघितल्या. बरोबर ना डॉक्टर साहेब? म्हणजे इतका उत्साह, इतकं फ्रेश आहे तुम्ही. आम्ही एक तास दीड तास लेट आलोय तरी सुद्धा मनातल्या मनात शिव्या दिल्या असतील तुम्ही, पण आता काय नाही इलाज आहे, कारण कार्यक्रमच इतके होते, यायला आम्हाला उशीर झाला. बांधकाम कामगारांचं महामंडळ, अनेक महामंडळ आहेत राज्य सरकारची, सिडको महामंडळ, म्हाडा महामंडळ, नंतर मग पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद विकास महामंडळ, महात्मा फुले विकास महामंडळ, अनेक महामंडळ आहेत. म्हणजे मला वाटतं सदुसष्ट अडुसष्ट मागच्या सात आठ महिन्यापूर्वी अनेक नवीन महामंडळ झालेले आहेत. लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वरांच्या नावानं महामंडळ, रामोसी समाजासाठी राजे उमाजी नाईक यांच्या नावानं महामंडळ, वडार समाजासाठी पैलवान मारुती वडार यांच्या नावानं महामंडळ, गुरव समाजासाठी काशीबा गुरव महामंडळ, नाभिक समाजासाठी संत सेनानी महाराज केश महामंडळ, असे अनेक महामंडळ आहेत आणि वेगवेगळ्या महामंडळाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. परंतु बांधकाम कामगारांचं जे महामंडळ आहे याचा नियम असा आहे की जी बिल्डिंग बांधली त्या बिल्डिंगची जेवढी किंमत आहे त्याच्या दोन टक्के सेस कट होतो आणि तो डायरेक्ट तुमच्या महामंडळाच्या खात्यामध्ये जातो. आता मुंबईमध्ये किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतात, साठ साठ सत्तर सत्तर मजली, हजार दीड हजार दोन हजार कोटीचा एक एक प्रोजेक्ट असतो. जेवढे कोटी त्याच्यातले दोन टक्के डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला निधी मागायची काय अडचण आहे का? सरकारकडनं निधी मागायला लागत नाही, तुमच्या महामंडळ डायरेक्ट खात्यावरती येतोय. हे चांगलं महामंडळ आहे आणि त्यामुळं या महामंडळाकडं करोडो रुपये पडून आहेत आणि म्हणून सलीम भाईंसारखी माणसं आपल्या ग्रामीण भागामध्ये तयार झाल्यामुळं वाड्या वस्त्यावरती सुद्धा या महामंडळाच्या योजना आता पोचायला लागलेल्या आहेत. आता आज भांड्याची पेटी आणि तुमचं साहित्य, सुताराला सुताराचं साहित्य, कुंभाराला कुंभाराचं, लोहाराला लोहाराचं, बांधकाम कामगाराला बांधकाम कामगाराचं, हे तुम्हाला साहित्य आपण आता या माध्यमातून देतोय. आता माझ्या ताई इथं आहेत, काय काय वयस्कर ताई आहेत, त्यांच्या लग्नात पस्तीस भांडे आहेत यामध्ये एका पेटीमध्ये. आता आपण सगळे गावात राहतो, खेड्यात राहतो, पस्तीस भांडी देणं सुद्धा आपल्या आई वडिलांना शक्य होतं का सांगा? हा, जुन्या काळामध्ये मुलगी लग्नाला आली का बापाचं काळीज फाटून जायचं. अरे माझी मुलगी आता लग्नाला आली आहे, तरणी ताटी आहे, तिचं लग्न करायचं आहे आणि माझ्याकडे आता एक रुपया खिशामध्ये नाही, मी तिला भांडी कशी देणार, मी तिला खाटगादी कशी देणार, मी तिच्या गळ्यात मंगळसूत्रासाठी काही घेऊ शकतो का? बापाला झोप लागत नव्हती, बापाला झोप लागत नव्हती की माझ्या मुलीचं लग्न कसं होईल. आज अनेक माझ्या भगिनी असे आहेत की त्यांच्या लग्नामध्ये फक्त नारळ आणि मुलगी देतो असंच त्यांचे आई वडील म्हटले. म्हणले का नाही? अनेक लग्न ठरवायला बरीच मंडळी असतात, आम्ही काय तुम्हाला देऊ शकत नाही, आम्ही मुलगी आणि नारळ पान सुपारी तुम्हाला देतो, अशी किती लग्न ठरतात. कारण आपल्या लोकांची, गरिबांची ती परिस्थिती नाही आहे. मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की आज माझ्या भगिनींना पस्तीस भांड्याचा संच सरकारच्या माध्यमातून मिळतोय.
अनेक भगिनी इथं आहे की त्यांच्या घरात आजही कुकर नाही. अनेक भगिनी या मंडपामध्ये आहेत की त्यांच्या घरामध्ये आजही मिक्सर नाही, फ्रीज तर आम्ही बघितलाच नाही. का बघितलाय? किती तर घर आहेत आपले, आपल्या घरात फ्रीज नाही आहे. फ्रीज हा आपल्यासाठी असतो ही संकल्प सुद्धा आपल्याकडे नाही आहे. आणि म्हणून ज्या सरकारच्या चांगल्या योजना आहेत त्या लोकांच्या पर्यंत गेल्या पाहिजेत, त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. सलीम भाईंसारखी अशी माणसं आहेत निस्वार्थपणे काम करणारी, आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले पाहिजेत. त्यांना तुम्ही आशीर्वाद दिले तर ते आम्हाला सुद्धा मिळतात, कारण सलीम भाई आमच्या सोबत आहेत, त्यामुळं आमचाही स्वार्थ त्यामध्ये साध्य होतोय. सलीम भाईला तुम्ही आशीर्वाद दिले का ते ऑटोमॅटिक आम्हाला मिळतात. चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीमागे लोक ताकदीनं उभा राहतात. आता मुलीचं लग्न आलं तर एकावन्न हजार रुपये मुलीच्या लग्नासाठी, बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी सरकार या महामंडळाच्या माध्यमातून देत आहे. आता किती इथं आहे असे आहेत की त्यांच्या मुली आता लग्नाला आलेल्या आहेत, बोटवर करा बघा. सलीमभाई या सगळ्यांचे तुम्हाला आशीर्वाद लागणार आहे. सगळ्यांनी बोटवर करा, ज्यांच्या ज्यांच्या मुली आता लग्नाला आलेल्या आहेत, तुम्हाला एकावन्न हजार रुपये या महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं मुलीचं लग्न चांगलं व्हायला काहीच अडचण नाही. पहिली ते पाचवी, पाचवी ते दहावी, दहावी ते बारावी, बारावीच्या पुढचं शिक्षण यासाठी स्कॉलरशिप आहे. एक लाख रुपये तर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतला आपल्या मुलानं, डॉक्टर मेडिकलला ऍडमिशन घेतला तर एक लाख रुपये थेट स्कॉलरशिप आपल्या मुलाला मिळते. किती मुलं आता इंजिनिअरिंगला आहेत, कुणाच्या आहेत का मुलं इंजिनिअरिंगला? आता ह्यांचा मुलगा आहे, ह्यांचा मुलगा आहे, त्यांचा मुलगा आहे. एक लाख रुपये तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार. त्याचे फॉर्म तुम्ही सलीम भाईच्याकडून व्यवस्थितपणे भरून घ्या. मेडिकलला ज्यांची मुलं आहेत त्यांना एक लाख रुपये मिळणार. अशा इतक्या चांगल्या स्कीम सरकारनं आणलेल्या आहेत. हे अजून बाजूच्या पण आपल्या कामगारांना सांगा, नाही तुम्ही पेटी आणि भांडी घेऊन गेला त्याला सांगायचं नाही असं नाही, त्यालाही सांगा. त्या खात्याकडे पैसे खूप आहेत हो, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुमची तुम्हाला पेटी मिळाली, तुम्ही पण म्हणा पाहुण्याला पण पेटी मिळाली पाहिजे. इकडं सलीम भाईकडे त्याला पाठवणार की नाही? हा, त्यांनाही पाठवा ना, त्यांनाही लाभ मिळू द्या. आज बांधकाम कामगार बिल्डिंग वरती काम करतो. आता आपल्या गावाकडं दोन मजली, तीन मजली, चार मजली बिल्डिंग आहे. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी अरे आपण वर बघितलं तर डोक्यावरची टोपी खाली पडेल, डोळा असं गरगर फिरतात, एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. त्या बिल्डिंग वरती जाऊन आपली मुलं काम करतायत. बांधकामाचं असेल, प्लास्टर करण्याचं असेल, कलर देण्याचं असेल, परत त्या खिडक्या बसवायचं काम असेल, कितीतरी काम आहेत, फिटिंग करायचं काम असेल, प्लंबिंगचं काम असेल, हे सगळी आपली मुलं करतात. कधी कधी दुर्दैवानं अपघात होतो, बिल्डिंगवरनं कुणीतरी पडतं, हात फ्रॅक्चर होतो, पाय फ्रॅक्चर होतो, कधी कधी त्यांचं दुःखद निधन होतं. आपल्या गावाकडे पण होत असं, कधी विहिरीवरती काम कराय कामगार गेला, आपलं त्या विहिरीचं कडं कोसळतो, चार चार लोक गुडूप झाली, पाच पाच लोक गुडूप झाली, होतो ना. कधी तर काम करताना वरून दगड पडला, कुठंतरी स्लॅब पडला. आपल्याकडेही दुर्दैवानं काही लोकांचा मृत्यू होतो. आणि म्हणून मृत्यू झाल्याच्या नंतर बावीस वर्षापासून अठ्ठावन्न ज्यांचं वय आहे त्या लोकांना अपघात विमा मिळतो. परंतु आपली मागणी अशी आहे की अठरा वर्षापासून जी नोंद झालेली आहे सगळे कामगार, दुर्दैवानं त्यांचं असं काही घडलं तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ झाला पाहिजे, अशी मागणी आपण सरकारकडे करतोय. आता सलीम भाईंनी जो घरकुलाचा विषय सांगितला, आता असे किती कामगार आहेत की ज्यांच्याकडे आत्ता घर नाही? बघा, आता असे किती कामगार आहेत की ज्यांनी घरकुलासाठी अर्ज केलाय? हे बघा, सलीम भाई यांचा ज्यांनी आता अर्ज केलाय त्या अधिकाऱ्यांच्याकडे बसून तात्काळ यांना मंजुरी आपण द्यायला लावू. बाकीची तुम्ही जी सूचना दिलेली आहे बाकीची तुम्ही जी सूचना दिलेली आहे राज्य सरकारकडे घरकुलांच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करायचं ते माझ्याकडे सोडा, मी ते व्यवस्थितपणे तुमचं काम करून घेतो. राहिलेल्या लोकांनी घरकुलासाठी अर्ज करा, राहिलेल्या लोकांनी घरकुलासाठी अर्ज करा. सलीम भाईंच्या माध्यमातून, या बांधकाम महामंडळाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या महामंडळातून हे आपल्या गरीब लोकांना एक स्वतःचं हक्काचं घर मिळायला पाहिजे. एकाकडं काय दहा हजार स्क्वेअर फुटाचा बंगला आणि दुसऱ्याकडे दहा बाय दहाची खोली पण नाही. इतकी विषमता आहे आपल्या देशामध्ये. हे आपण चित्र लगेच बदलू शकत नाही, परंतु तो बदलण्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू शकतो. ज्या कामगार बांधवांना घरकुल नाही त्यांनी अर्ज करा, ज्यांना घरकुलासाठी जागा नाही त्यांनी जिल्हा परिषदकडे अर्ज करा. तुम्हाला पन्नास हजार रुपये जागा घेण्यासाठी सुद्धा सरकार देतंय. पन्नास हजार रुपये जागा घेण्यासाठी देतंय एकाला, एकाला गावाकडे पन्नास हजार रुपये जागा मिळत नाही. तर माझी विनंती तुम्हाला अशी आहे, उमदीसारखं मोठं गाव आहे, तिथली संजय तेली साहेब लिस्ट काढतील किती बांधकाम कामगारांना घरासाठी जागा नाही. तुमचा एकत्रित अर्ज आम्ही देऊ जिल्हा परिषदला. जर तुमच्या तिथं पन्नास लोक निघाले, पन्नास गुणुले पन्नास हजार, तेवढे पैसे आपण एका वेळेस घेतल्यानंतर पंचवीस लाखात जमीन येते का नाही पन्नास लोकांच्यासाठी? आपण आयडिया करू ना. एका माणसासाठी आपण प्रयत्न केला, काम होत नाही, जाणार कोण? पण पन्नास माणसाची फाईल गेली, मी तिथं बसतो ना अधिकाऱ्यांच्या जवळ, तात्काळ हे पैसे द्या. एकाला पन्नास हजार गुणवले पन्नास लोकांचं पंचवीस लाख रुपये दादा उमदीत एकर दोन एकर जागा येईल का नाही सांगा? किती चांगली योजना होईल तिथं तयार.
होईल की नाही? संघ सारख्या मोठ्या गावामध्ये, इकडं डफळापूर आहे, इकडं बिळूर सारखं मोठं गाव आहे, शेगाव सारखं मोठं गाव आहे, बनाळी सारखं मोठं गाव आहे, माडगाव सारखं मोठं गाव आहे, वळसंग आहे, कितीतरी मोठी गाव आहे. छोट्या गावासाठी पण ही योजना आहे. आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी व्यवस्थितपणे आयडियानं पुढे गेलं पाहिजे. आपण काय म्हणतो, एका माणसाला पन्नास हजार मिळणार आहे, त्याचा पाठपुरावा कोण करणार, ग्रामसेवकाकडे कोण जाईल, पंचायत समितीला कोण जाईल, तिकडं जिल्हा परिषदला कोण जाईल. पण शंभर लोकांचा अर्ज एकत्रित गेला, पन्नास लोकांचा अर्ज, मताची गरज आहे ना पुढाऱ्यांना सगळ्या, का नाही? पन्नास लोकांचा अर्ज जर एकत्रित गेला, मी पण काळजी करेलच ना. हा, साधं गणित आहे ना. त्यामुळं ज्या लोकांना घरं नाही, घरकुल नाही, त्यांनी जागा नाही, त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं प्रयत्न केला पाहिजे. आपण एकत्रितपणे सगळ्या लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात योजना कशी मिळेल असा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि ते आपण करूया. या या खात्याचा जास्तीत जास्त लाभ हा सामान्य लोकांना झाला पाहिजे, गावात काम करणाऱ्या लोकांना झाला पाहिजे. बऱ्याच लोकांना योजनाच माहित नाही हो. आता आता लोकांच्या पर्यंत सगळं जायला लागलंय की बाबा अशी अशी एक योजना आली सरकारची, या योजनेच्या माध्यमातून एवढे एवढे पैसे मिळत आहेत. दवाखान्यामध्ये तुम्हाला काय झालं तर तुम्हाला मोफत उपचार करायचा आहे, होऊ नये परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, पण वेळ सांगून येत नाही हो. पूर्वी एखादा गावात कॅन्सरचा पेशंट असायचा, आम्ही लहान असताना, अरे गावात अमुक अमुक याला कॅन्सर झाले, गावात एखाद्याला साखर असायची, शुगर आहे, आपण म्हणायचो शुगर आहे म्हणजे मोठा माणूस आहे तो. आपली पहिली संकल्पना श्रीमंत माणसाला साखर होते, आहे का नाही? ज्याला साखर होती मोठा माणूस आहे, सावकार. आता काय नाही, पाच वर्षाच्या पोराला सुद्धा साखर होतीये, गावात दहा दहा लोकांना कॅन्सर होतोय, पैसे कुठून येणार? आजाराला आपण एवढे पैसे देऊ शकत नाही. सरकारकडे योजना आहे महात्मा फुले आरोग्य योजना, त्यातून पाच लाख रुपये पर्यंतचा तुमचा उपचार मोफत होतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सहायता कक्ष आहे, तिथं जर तुम्ही पाच लाख रुपयाची मागणी केली तर दोन लाखापर्यंत तुम्हाला तिथं मदत मिळते. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या चार महिन्यापूर्वी एक कक्ष स्थापन केला आहे, त्या कक्षाच्या माध्यमातून धर्मादाय आयुक्ताकडे जी नोंद आहे हॉस्पिटलला, त्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार तुम्हाला होतोय. पण या योजना सगळ्यांना माहित नाही ना, जाणार कोण? सगळे आमदाराकडे जाऊ शकत नाहीत. दवाखान्यात तुमचा पेशंट ऍडमिट का तुम्ही मुंबईला जाणार, दवाखान्यात तुमचा पेशंट का तुम्ही सांगली सिव्हिल सर्जनकडे जाणार, हे शक्य होत नाही गरीब लोकांना. आणि म्हणून डॉक्टर आळणी साहेबांना विनंती केलेली आहे आम्ही, तुमच्या सिनर्जी हॉस्पिटलला ही योजना आहे बांधकाम कामगारांची, परंतु जत मधल्या या आरळी हॉस्पिटलला सुद्धा बांधकाम कामगारांच्यासाठी ही स्कीम आली पाहिजे. म्हणजे जर चुकून कोणी आजारी पडलं जर चुकून कुणी आजारी पडलं तर त्यांचा उपचार सांगलीच्या सिनर्जी हॉस्पिटल ऐवजी तो डॉक्टर आरळी साहेबांच्या इथं जतमध्ये झाला पाहिजे, असाही आमचा प्रयत्न सुरू आहे. असाही आमचा प्रयत्न सुरू आहे. तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बाजूला आहोत. कारण पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावरती तरली नसून या जगातल्या कामगारांच्या तळ हातावरती तरलेली आहे. तुम्ही सगळे मेन आहात, काम करणारी लोक. अरे मी पण काम करणारे आईचाच पोरगा आहे. मी तुमच्या समोर बोलताना माझी आई आमच्या शेतात राबते, म्हणजे कामच करते ना. आपले सगळ्यांचे आई वडील शेतात काम करतात, कामगारच आहेत ना. कुणी जरी असलं तर इथं व्यासपीठावरती सगळी बसले, प्रत्येकाचे आई वडील शेतामध्ये काम करतायत. त्यामुळं आपल्या कष्टकऱ्यांच्या जोरावरती हे सगळं चाललंय. आणि म्हणून कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलावं, कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावरती कुठलंही टेन्शन असू नये. कष्टकऱ्यांची सुद्धा स्वप्न आहे. आता इथं बसलेल्या कितीतरी आईंना वाटतंय माझं पोरगं डॉक्टर झालं पाहिजे, आरडी डॉक्टरांसारखं वाटतंय का नाही? हा, कुणाला वाटणार नाही? प्रत्येकाला वाटणार माझा पोरगा इंजिनियर झाला पाहिजे. शिंदे साहेबांचा सत्कार झाला, माझाही पोरगा इंजिनियर झाला पाहिजे. प्रत्येक आई वडिलांना वाटतं. आम्ही कामगार म्हणून जन्माला आलो, पण आम्ही कामगार म्हणून मरणार नाही, हे शपथ आपण घेतली पाहिजे. आमची पुढची पिढी कामगार होता कामा नये याची आपण शपथ घेतली पाहिजे. मी बांधकाम कामगार होतो, मी ऊसतोडचा मजूर होतो, मी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होतो, माझे आई वडील जात होते, पण माझा मुलगा तिथं शेतात कामाला जाणार नाही. आम्ही राज्य सरकारची मदत घेऊ, बांधकाम महामंडळाची मदत घेऊ, आम्ही रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय, त्यातून त्याच्यावरती पैसे लावू, पण आमच्या मुलाला चांगल्या दर्जाचं शिक्षण देऊ आणि त्याला समाजामध्ये एक चांगला स्टेटस मिळवून देऊ. हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे. प्रत्येकाचं हे स्वप्न असलं पाहिजे. आणि असं काही नाही हो, या देशामध्ये आणि जगामध्ये ज्या ज्या लोकांनी क्रांती केली आहे ती सगळी लोक झोपड्यातच जन्माला आलेत. नव्वद टक्के लोक झोपड्यात, गरीबाच्या घरी जन्माला आलेली लोक, त्या लोकांनीच क्रांती केली आहे. श्रीमंताची पोरं क्रांती करत नाही. धीरूभाई अंबानीचं नाव होतंय, पेट्रोल पंपावरती कामावरती होते, त्यांच्या मुलांचं नाव होतंय का? ते आपण होतोय, तू काय अंबानी आहे का, आपण सहज म्हणतो. पण धीरूभाई अंबानी हे दुसऱ्याच्या पेट्रोल पंपावरती कामाला होते, त्यांनी एवढं मोठं विश्व निर्माण केलं. म्हणजे गरिबीतून त्यांनी इतकं मोठं विश्व निर्माण केलं. असे जेवढे यशस्वी लोक झाले ती सगळी गरिबाची लोक आहेत. त्यामुळे आपल्याला गरिबीची लाज वाटायचं अजिबात कारण नाही. आपण सगळे एकाच पंक्तीतले आहोत. आपण ताकदीनं या सगळ्या विषयातून बाहेर पडू. सलीम गवंडी साहेबांसारखी माणसं आहे की जे वेळ देत आहेत, त्याच्यावरती स्वतःचे पैसे खर्च करतायत, सांगलीला, पुण्याला, मुंबईला तुमच्यासाठी हेलपाटं घालतायत. तुमच्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांना योजनेचा लाभ झाला पाहिजे, यासाठी ते स्वतः प्रयत्न करतायत. आमच्यासारख्यांच्याकडे येत आहेत, या अधिकाऱ्यांना बोला, त्या अधिकाऱ्यांना बोला, मंत्र्यांच्याकडे जाऊन बैठका लावा, हे सातत्यानं प्रयत्न करतायत. अशी लोक आपण जपली पाहिजे, त्यांच्या पाठीमाग आपण सगळ्यांनी ठामपणे उभा राहिलं पाहिजे.
आणि मग त्यांनाही ऊर्जा मिळेल ना. अरे बाबा, मी आज एक हजार लोकांना या योजनाचा लाभ मिळवून दिला, उद्या दोन हजार दिला पाहिजे, तीन हजार लोकांना दिला पाहिजे, चार हजार लोकांना दिला पाहिजे. हे कधी वाटेल की बाबा या कामातून आम्हाला समाधान मिळतंय. या हे काम केल्याच्या नंतर अनेक लोकांच्या चुली पेटत्या होत आहेत, अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद येतोय. आणि हे सगळं सभागृह बघितल्यानंतर खरंच सलीमभाई, तुम्ही जे काम करताय ते खूप चांगलं काम करताय. ते काम तुम्ही ताकदीनच करताय, पण जिथं कुठं मदत लागेल तिथं एक प्रतिनिधी यापेक्षा तुमचा एक लहान भाऊ म्हणून या सगळ्याला बसलेल्यांचा माझ्यावरती अधिकार आहे आणि त्यामुळे मी तुमच्या बरोबर ताकदीनं उभा राहील. तुम्ही सांगाल तिथं काम करून घेऊ. कुठंही कसलीही अडचण आली तुम्ही मला हक्कानं सांगा, अडचण कुठलीच येऊ देत नाही, चिंता करू नका तुम्ही. मला दुसरं काही कामच नाही, हे सोडून काही काम नाही. माझा कुठं कारखाना नाही, सुतगिरण नाही, बँक नाही, माझं कुठं एखादं मोठी कंपनी नाही. मी एकदम मोकळा माणूस आहे, चोवीस तास मोकळा माणूस आहे. तुमच्याकडे आता शेतात गडी कसा पाच वर्ष असतो, बरोबर, तसं तुम्ही मला राबवून घ्या पाच वर्ष सालगडी म्हणून, काही चिंता करू नका. दुसरं काही काम नाही, दुसरं काही ड्युटी नाही, आणि ह्या हे सोडून दुसरं काम पण आम्हाला येत नाही. लोकांची कामं करणं हेच काम आमचं आहे. आणि त्यामुळं बांधकाम कामगारांच्यासाठी वेगवेगळ्या योजना सरकारनं ज्या आणले त्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवणं, सरकारकडे नवीन योजना करण्यासाठी प्रयत्न करणं. आम्ही आता मागणी करणार आहे सरकारकडं की या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या मुलांना आणि मुलींना जे शाळेमध्ये जात आहेत, या गावात दुसऱ्या गावात शाळेसाठी जात आहेत, त्यांना एक बांधकाम महामंडळानं एक चांगली सायकल दिली पाहिजे, त्या मुलांना थेट लाभ दिला पाहिजे. पोरगं खुश होईल का नाही आमच्या घरी सायकल आल्यानंतर? सायकल घ्यायचं लय अवघड काम आहे, आहे का नाही? आता सात हजार रुपये त्याची किंमत आहे. आम्ही लहान असताना मी कॉलेजला होतो सांगलीला, दहावीत झाल्यावर सांगलीला गेलो. माझ्या आईनं पेन्शनवरती एक सायकल मला घेऊन दिली होती सोळाशे पंचवीस रुपयाची, सोळाशे पंच्याहत्तर रुपयाची डॉक्टर साहेब. आणि मी सांगलीला गेलो ऍडमिशन घ्यायला, अं, नाही झऱ्याला ऍडमिशन घ्यायचं म्हटलं, परत माझे काही क्लासमेट सांगलीला गेले, म्हटलं आता सांगलीला जायचं म्हणून सांगलीला गेलो. सांगलीत सायकल आणली होती आधी गावाला झऱ्याला शाळेला जायला म्हणून. परत सांगलीला गेलो आणि सांगली ठरलं ऍडमिशन घ्यायचं, कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयाला ऍडमिशन घेतलं, परत गावाला आलो. ही पेटी पत्र्याची अशीच माझी पेटी होती अकरावीला. पहिले सुटकेस बिटकेस फार कमी होत्या, गरिबांना सुटकेस नव्हती. पेटी डोक्यावर घ्यायचं आणि शाळेला जायचं. पेटीत सगळं दप्तर, हंतरुण पांघरून, ताट वाटी, जे शाळेला मुलं जातात त्यांना माहित आहे. आणि माझी सायकल, आमच्याकडे म्हसवड सांगली गाडी होती, त्या गाडीच्या तपावरती सायकल ठेवली आणि आम्ही निघालो पडळकरवाडीतनं सांगलीला. माझी सायकल कोण चोरून नेईल म्हणून मी जिथं गाडी थांबवल तिथं उतरायचो, शिडीवर वर चढायचं, सायकल आहे का बघायचो, खाली बसायचो.
जेवढे स्टॉप होते तेवढ्यावरती आमच्या पडळकरवाडीतलं गाडी हल्ली, घाणंद गावात थांबली, उतरलो, टपावर चढलो, सायकल आहे. परत ती गाडी खरसुंडीत थांबली, परत उतरलो, टपावरती चढलो, सायकल आहे. परत ती गाडी भिवगडवरती थांबली, भिवगडवरती उतरलो, परत टपावरती चढलो, सायकल आहे. परत खानापुरात गाडी गेली, तिथं चहा पाण्याला थांबली, परत तिथं वर चढून बघितलं, सायकल आहे. परत पेडमध्ये गेली, पेडमध्ये थांबली, सायकल आहे. तासगावात गेलो, तासगावात उतरलो, टपावर चढलो, सायकल नाही. बघा आता कसं वाटलं असेल. परत त्या एसटीवर खाली उतरलो, अरे तीच एसटी आहे का, परत पीटी आहे का, आहे. परत त्या टपावरती चढलो, सायकल नाही. अख्ख्या सगळ्या एसटी होत्या त्याच्यावर बघितलं, अरे दुसरी कुठल्या एसटी मी चढलो का, कुठंच सायकल नाही. आता माझं काळीज किती फाटलं असेल सांगा. सोळाशे पंच्याहत्तर रुपयाची त्या काळातली एकदम नवीन खट्ट सायकल, त्याचा कागद पण काढला नाही. आणि मग एक वर्ष मी त्या दिवशी पहिल्यांदा तासगावच्या पोलीस स्टेशनला गेलो तक्रार द्यायला, माझी सायकल चोरीला गेल्या. मी त्या डेपो मॅनेजरकडे गेलो, कोण दखल घेत नाही, कोणी दखल घेतली नाही. परत दुसरी मी पेटी तिथं ठेवली आणि परत मी पेडपर्यंत आलो, कारण तिथं सायकल होती. एका बाजूला येताना बघितलं इकडं कुठं सायकल पडल्या का, डाव्या बाजूला बघून नाही. परत दुसऱ्या एसटीत आलो, इकडच्या बाजूला बघितलं सायकल नाही. मला एक वर्ष सायकल घेता आली नाही, कारण ती आमची परिस्थिती नव्हती. मग दुसऱ्या वर्षी आम्ही, आई म्हटली की माझे वडील आजारी होते घरामध्ये, त्यांना हे सांगायला नको, त्यांना टेन्शन येईल. एक वर्ष आम्ही सांगितलं नाही की सायकल चोरीला गेली आहे म्हणून. आणि दुसऱ्या वर्षी मला परत सायकल घ्यायला आईनं पैसे दिले, तेव्हा पन्नास रुपये त्या सायकलीची किंमत वाढली होती. सतराशे पंचवीस रुपयाला मी सायकल घेतली. एक वर्ष मी दुसऱ्याच्या सायकलवरती कॉलेजला गेलो आणि सायकल चोरून येतेत म्हणून शाळाला सुट्टी झाल्यानंतर मी सांगलीतनं सायकलवरनं पडळकरवाडीला आलो, नव्वद किलोमीटर. मी परत सायकल टपावरती ठेवली नाही. मी स्वतः अनुभवलेला हा विषय आहे, कारण गरिबांना हे शक्य नाहीच. आणि म्हणून सरकारकडं मागणी आहे आमची की या महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधकाम कामगारांच्या मुलांना एक चांगली क्वालिटीची सायकल दिली पाहिजे आणि त्यासाठी सलीमभाई आम्ही प्रयत्न करणार आहोत, प्रयत्न करणार आम्ही, आणि ती मिळवून देणार. आणि पोराच्या चेहऱ्यावरचं ते हास्य वेगळं असतं, बापाच्या चेहऱ्यावरचं हास्य ते वेगळं असतं. जेव्हा पोरगं म्हणतंय मला सायकल घेऊन द्या, आपण घेऊन देऊ शकत नसतो. बाप आतल्यात झुरत असतो, बाप आतल्यात रडत असतो, त्याला रडता येत नाही. आई लगेच रडू शकते पण बाप रडू शकत नाही. बाप बनेलाला पन्नास भोकं पडली तर तेच बनेल घालतो. तर त्याला वाटतं की पोरानं चांगलं बनेल घातलं पाहिजे, पोरानं चांगलं टी शर्ट घातलं पाहिजे, पोराला जीन्स पॅन्ट मिळाली पाहिजे. हे तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे. तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार तुमच्या ताकदीनं बाजूला उभा आहे. मागं तुम्हाला डायरेक्ट पाच हजार रुपयाचं अनुदान मिळायचं. महाविकास आघाडीचं सरकार आलं, तुमचं थेट पाच हजार रुपयाचं अनुदान त्यांनी बंद केलं होतं, बरोबर ना सलीम भाई?
पाच हजार रुपये मिळत ते डायरेक्ट बंद केलं होतं. या सरकारनं खूप चांगल्या योजना आणलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभे आहोत. आता बहिणींच्यासाठी खूप योजना आलेल्या आहेत, बहिणींच्यासाठी खूप योजना आलेल्या आहेत. आता तुम्ही तर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे, उपमुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. त्या दिवसापासून या महाराष्ट्रातले पुरुष मंडळी जरा गप आहेत, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या माझ्या बहिणी आहेत, यांना तुम्ही जर घरात काय जर त्रास दिला डायरेक्ट सीएम साहेबांना त्या फोन करू शकता. त्यामुळे तुम्ही आपलं गप राहा, तुम्ही जास्त त्रास देण्याच्या भानगडीत त्यांना पडू नका. आता त्यांना दीड हजार थेट त्यांच्या खात्यावरती येत आहेत, त्यामुळे उगाच तुम्हालाच माया लावून माया लावून त्यातलं पाचशे रुपये मिळतात का बघा. आता ज्यांना मिळालं नाही त्यांना तर सगळं सरसकट सगळे पैसे मिळणार आहेत तीन महिन्याचे. एकोणतीस तारखेला, मला वाटतं उद्या एकोणतीस तारीख आहे. विरोधक लोक म्हणले की आज जमा झाले, विरोधक लोक म्हणले की दीड हजार काय होतंय? अरे ज्यांना करोडो रुपये ज्यांच्याकडे आहेत, ज्यांच्या प्रॉपर्टी मोठ्या आहेत, त्यांना दीड हजाराची किंमत कळत नाही. आमच्या पोराच्या हातामध्ये दहा रुपये देताना सुद्धा आईच्या मनात धाकधूक येत आहे, हे दहा रुपये आता दिलं तर मी साखर कशाने आणू, हे दहा रुपये दिलं तर आम्ही पावडर कशाने आणू. कितीतरी वेळा आपल्याकडे पाहुणे घरी आल्यावर आपण साखर मागून आणतो का नाही? आपली आई पदराखाली वाटी दडवून जाते, आबरू पण जाऊ देत नाही आपल्या घराची. शेजारच्याकडून साखर मागून आणते उसनी आणि परत येते आठ दिवसानं, चार दिवसानं पावडर उसनी. आम्ही कितीतरी वेळा आणले, तुम्ही पण सगळ्यांनी आपण आणले ना. ह्यात लाजायसारखं काय काय लाजायसारखं काय? पाहुणे मुलगी बघायला आल्यानंतर सुद्धा आपण जातो उसनं घेऊन यायला. आणि त्यामुळे दीड हजार ही फार मोठी रक्कम आहे. एक काँग्रेसचा आमदार म्हणला मागच्या आठ दिवसापूर्वी, जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ही लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची योजना आम्ही बंद करू, हे काँग्रेसवाले म्हणतायत. तुम्ही विचार करा या सगळ्या गोष्टीचा. ही योजना खूप चांगल्या पद्धतीनं चालू करायची आहे. त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये केल्या होत्या, त्यांनी बजेट व्यवस्थित केलं नव्हतं. कर्नाटकवाल्यांनी केली योजना, त्यांच्या बजेटच्या जवळपास त्रेचाळीस टक्के निधी हा या योजनेला जात होता. तेलंगणामध्ये केली, तीस टक्के त्यांचा बजेट जात होतं. महाराष्ट्र सरकार एकमेव आहे की लाडकी बहीण योजना ही फक्त आपल्या बजेटच्या सात टक्क्यामध्ये बसते, त्यामुळे सरकारवरती कुठलाही जास्त बोजा पडत नाही. आपल्याकडे देवेंद्र फडणवीस म्हणजे एकदम अर्थतज्ञ माणूस आहे, त्यांनी तयार केलेली योजना आहे, मुख्यमंत्री महोदयांनी अभ्यास केलेली योजना आहे, त्यामुळे ही योजना कायम चालणार आहे. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. दिवाळीला तुम्हाला बोनस मिळावा अशी पण मागणी आपली आहे राज्य सरकारकडं, आणि तो बोनस लवकरात लवकर कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, तो विषय एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर दोन हजार पेन्शन मिळते आणि मला वाटतं ते पाच का सहा वर्षासाठी मिळते, किती वर्ष? पाच वर्षासाठी मिळते. एखादा बांधकाम कामगार जर ऍक्सिडेंटली त्याचा निधन झालं तर त्याच्या पत्नीला दोन हजार रुपयाची पेन्शन मिळते. आमची मागणी सरकारकडे अशी आहे ती पाच हजार रुपये पेन्शन करा आणि तिला मरेपर्यंत करा, अशी आपली एक मागणी आहे. बघूया काय काय कशा पद्धतीने करता येत आहे. असे सगळे विषय घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. परत एकदा सलीम भाईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही खूप चांगलं काम करताय.
तुम्हाला आमदारकीला उभा राहायचं नाही ही जरी गोष्ट खरी असली तरी आम्हाला कुणाला तरी उभा राहायचं आहे, त्यामुळं तुम्ही आमच्या बरोबर ताकदीने उभा राहावा. लोकांच्या भावना आहेत, लोकांचं म्हणणं आहे, त्यामुळं तुम्ही जे काम करताय ते काम खूप चांगलं काम करताय. त्या कामासाठी आमच्या सदिच्छा आहेत, त्या कामासाठी शुभेच्छा आहेत. आणि तुमचाही सगळ्यांचा आभार की राज्य सरकारची एखादी योजना आणली आहे आणि ती योजना घेण्यासाठी सलीमभाईंनी सांगितल्यानंतर तुम्ही त्याचा पाठपुरावा केला, ते अर्ज भरून घेतले आणि एवढा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन तुम्ही आज सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलाय. आज राज्यामध्ये बांधकाम कामगारांचेच मेळावे सगळ्यात मोठे होत आहेत. लाडक्या बहिणीचे आणि बांधकाम कामगारांचे दोनच मेळावे आता राज्यामध्ये गाजतायत, मोठ्या प्रमाणात होत आहेत. तर या सगळ्या बांधकाम कामगारांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे, यल्लामा देवीच्या चरणी प्रार्थना आहे, बिरोबाच्या मसोबाच्या चरणी प्रार्थना आहे, माकोबाच्या चरणी प्रार्थना आहे की तुम्ही जी स्वप्न तुमच्या मुलां बाळांच्या बाबत बघितलेली आहेत ती सगळी पूर्ण करण्याची शक्ती परमेश्वरानं तुम्हा सगळ्यांना द्यावी आणि ती स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुम्ही समाजाला वाहून घ्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.